The Daily Update News.
Doctor Babasaheb Ambedkar जयंतीनिमित्त पाटीपुरामध्ये करिअर मार्गदर्शन, गरीब व होतकरू विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी पर्व. राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंती उत्सव समिती, पाटीपुरा, यवतमाळ यांच्या वतीने 18 एप्रिल रोजी करिअर मार्गदर्शन कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेत आर्थिक अडचणींमुळे महागड्या शिकवणी न घेऊ शकणाऱ्या, परंतु शिक्षणाची तीव्र इच्छा असणाऱ्या आंबेडकरी युवा आणि युवतींना करिअरच्या विविध संधींविषयी मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमात प्रमुख उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना संबोधित करताना सांगितले की जीवनात जिद्द, चिकाटी आणि योग्य मित्रांची निवड महत्त्वपूर्ण आहे. परिस्थिती कितीही कठीण असली तरी त्यावर संघर्ष करण्याची तयारी दाखवल्यास यश निश्चितच मिळते. शिक्षणात परिस्थिती बदलण्याची ताकद आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी 35 वर्षांपर्यंत कठोर परिश्रम करणे आवश्यक आहे. प्रशासकीय आणि शासकीय सेवांमध्ये नोकरी मिळवण्याचं ध्येय ठेवल्यास यश हमखास मिळेल, असा विश्वास मार्गदर्शकांनी व्यक्त केलाय. या महत्त्वपूर्ण कार्यशाळेत डायरेक्टर पीआयबी गोवाचे नाना मिश्रा, उपव्यवस्थापक सुरक्षा जळगावचे प्रदीप जांभूळकर आणि सहनिबंधक नागपूरचे नंदकुमार रामटेके, प्राध्यापक राजेश रामटेके, अमोलकचंद college Balasaheb Kalbande sir, inspector CRPF Prashant Vanjari sir, manager bank of India engineer Manohar Shahare यांनी विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांची तयारी कशी करावी आणि त्यात यश कसे मिळवावे याबाबत विस्तृत मार्गदर्शन केले. यासोबतच पालकांनीही आपल्या मुलांना शिक्षणामध्ये सर्वतोपरी मदत करावी, त्यांना योग्य दिशा दाखवावी आणि त्यांच्या आत्मविश्वासात वाढ करावी, असे आवाहन मान्यवरांनी केले. ही करिअर मार्गदर्शन कार्यशाळा यवतमाळमधील अनेक गरजू विद्यार्थ्यांसाठी एक नवी उमेद आणि दिशा देणारी ठरली आहे. राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेली करिअर मार्गदर्शन कार्यशाळा निश्चितच गरजू आणि होतकरू विद्यार्थ्यांसाठी खूपच उपयुक्त ठरेल व या कार्यशाळेतील मार्गदर्शकांनी दिलेले विचार आणि प्रतिक्रिया अत्यंत प्रेरणादायी राहणार, असे मत या सार्वजनिक जयंती मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल पाटील यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता आशुतोष वासनिक, प्रकाश नरगडे, माणिक मोटघरे, तिलोतमा बेले, हरीश रामटेकेसह अनेक कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उद्घोषिका मृणाली दहीकर यांनी केले, तर आभार प्रशिक भैसारे यांनी मानले आहे. एकंदरीत यवतमाळ येथे आयोजित केलेली ही करिअर मार्गदर्शन कार्यशाळा निश्चितच अनेक विद्यार्थ्यांसाठी एक नवी दिशा आणि प्रेरणा घेऊन आली असेल. अशा कार्यक्रमांचे आयोजन विद्यार्थ्यांचे उज्ज्वल भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असणार, असे मत अनेक पालकांनी व्यक्त केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.